पाथरी तालुक्यातील रेणापूर व पोयटाकळीच्या विकासाला गती, आमदार राजेश दादा विटेकर यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन. पाथरी विधानसभेचे आमदार राजेशदादा विटेकर यांच्या शुभ हस्ते रेणापूर व पोयटाकळी गावामध्ये शासनाच्या विविध योजनांतर्गत मंजूर झालेल्या विकास कामाचे भूमिपूजन शुक्रवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडले. हा कार्यक्रम माननीय दादासाहेबजी टेंगसे यांच्या आयोजनाखाली सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थांच्या उपस्थितीत संपन्न झाला. रेणापूर येथे रेणापूर तांडा जोड रस्त्याचे खडीकरण, तांडा वस्ती सिमेंट रस्ता, नवीन ग्रामपंचायत भवन तसेच शाळेच्या संरक्षण भिंतीचे काम सुरू करण्यात आले आहे. पोयटाकळी येथे सामाजिक सभागृह, शाळेच्या दोन वर्ग खोल्यांचे बांधकाम, शाळा संरक्षण भिंत आणि हनुमान मंदिर परिसरात पेवर ब्लॉक बसविण्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून अनिल भाऊजी नखाते, संजयजी कुलकर्णी, माधवरावजी जोगदंड, संजय काका रणेर, राजेश ढगे, संतोष तांगडे, संतोष कोले, श्यामराव गोंगे, संतोष इंगडे, महादेव ढवळे, व्यंकटेश सत्वधर, विजय गलबे, रामप्रसाद कोल्हे, बंटी पाटील घुमरे, बापूराव गोंगे, बळीराम थोरे, संतोष चव्हाण, गणेश गणपत व अनिल सत्वधर, वैजनाथ इंगडे, विष्णुपंत काळे, मनोहर वाघमारे, मुरलीधर गोंगे, सुशांत साडवे, भरत हरकड, अशोक नायकल, विष्णू व निराजी सत्वधर, अजिंक्य भैया नखाते, विश्वंभर साळवे, सोपान गोंगे, अक्षय शेळके, सुनील नायकल, बाळासाहेब सत्वधर, रामा केसकर, रमेश शिंदे तसेच पत्रकार लक्ष्मण उजगरे, फयाज कुरेशी, पाथरी नगर परिषदेचे नगरसेवक अतिन फुलवारे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका पाथरीच्या वतीने दादासाहेबजी टेंगसे, सौ मीराताई टेंगसे, ज्ञानेश्वर टेंगसे, लक्ष्मण टेंगसे, माणिक टेंगसे, अशोक टेंगसे यांनी विशेष परिश्रम घेत हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या विकास कामांमुळे दोन्ही गावांच्या मूलभूत सुविधांना चालना मिळणार असून ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. आपण पाहत आहोत YouTube channel S K F News, Salman Sayyad सोबत पाथरी.